आमच्या अपार्टमेंटच्या समोर जी खुली जागा आहे तिथे असं सुंदर असं गार्डन बनवलेलं आहे. इथे फक्त फुलांची झाडं आहेत. खूप सुंदर सुंदर फुलांची झाडे आहेत इथं. आणि पावसाळ्यामध्ये फक्त ही फुलं बहरलेली आहेत, कारण की झाडं व्यवस्थित वाढावी म्हणून सर्व झाडांची छान पद्धतीने अशी कटिंग कट केलेले आहेत झाडं. आणि कट केल्यानंतरही किती डेरेदार छान सुंदर दिसत आहेत. हिवाळ्यामध्ये तर इथलं वातावरण खूप सुंदर असतं. त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन परत. अशी मस्त हिरवळ हिरवळ आहे आमच्या अपार्टमेंटमध्ये, खूप छान वाटतं. आणि हे पाण्याची टाकी आहे जिथे की आम्हाला शुद्ध म्हणजे ह्याचं पाणी येत असतं. आणि चला तर मग सकाळी मस्त बाहेर फिरून आल्यानंतर आता भूक लागलेली होती, त्यासाठी मी इथं कढी बनवणार आहे ताकाची. त्यासाठी इथं मी दहीच घेतलेलं आहे, ताक बनवलेलं नव्हतं. आणि त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ, अर्धा चमचा हळद आणि लाल तिखट बस इतकंच टाकलेलं आहे. आणि त्याला आता मस्त त्याचं मिक्स करते ताकासारखं आणि ताकासारखं पातळ त्याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. त्याला साईडला ठेवून देऊन इकडं मी हिरवी मिरची, लसूण, मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि हे सर्व इन्ग्रेडियंट्स घेतलेलं आहेत. आता फोडणीचं हे सर्व साहित्य आहे आणि त्यामध्ये धनेजिऱ्याची पण पूड मी ॲड करणार आहे. आणि इकडं आता आपण ताकाला आपल्या तडका देऊ कढीला. दोन चमचे तेलामध्ये मी आता लसूण, जिरे, अद्रक सर्वच टाकलेलं आहे आणि त्याला असं छान खमंग त्याची फोडणी तयार करून घेते. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे ताक बनवलेलं होतं मसाला सर्व टाकून ते, आणि थोडंसं अजून छान आपल्या कढीला कलर यावा म्हणून तेलामध्ये थोडीशी मी हळद पण टाकलेली आहे, याने कलर खूप सुंदर येतो म्हणून. आणि त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये ताक ओतून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून ताक ओतून घ्यायचं. असं आता ताक सर्वच मी त्याच्यामध्ये ओतलेलं आहे. आणि त्यानंतर त्याला नेहमी म्हणजे आता आपण व्यवस्थित त्याला ढवळत राहायचं, कारण तसंच जर सोडून दिलं तर शंभर टक्के आपली कढी फुटणार. त्यामुळे आपण त्याला असं व्यवस्थित नेहमीच हलवायचं, जोपर्यंत उकळी फुटत नाही ताकाला तोपर्यंत आपण त्याला असं हलवत राहायचं, म्हणजे ढवळत राहायचं. आणि त्यानंतर इकडं मी आता भजी बनवणार आहे. कढी पकोडा असं असा बेत असल्यामुळे आता इकडं थोडीशी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ, हळद आणि थोडीशी लाल तिखट आणि परत ओवा, धने जिरे पूड असं टाकलेलं आहे. आणि इकडं आता छान उकळी आलेली आहे. खूप वेळ एक जीव ढवळल्यामुळं मुळं ना कढी अजिबात फुटली नाही माझी आणि व्यवस्थित झालेली आहे. थोडीशी मी इथं थिक केलेली आहे, कारण जास्त करून खाणारी कमी माणसं असल्यामुळे मी दही जास्त त्याच्यामध्ये होती म्हणून ती थिक झालेली आहे थोडीशी. आणखीन तुम्ही पाणी टाकून त्याला पातळही बनवू शकतो. एकदम मी इथे साधे आणि सिंपल भजी बनवणार आहे. यामध्ये ह्या भजीमध्ये सोडा, कोथिंबीर वगैरे काहीच टाकलेली नाही.
आणि अशी मी भजी आता इथून तळून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी कढी काढलेली आहे. आणि जेव्हा आपल्याला खायचं असेल ना त्यावेळेसच भजी तळून आणि त्यानंतरच टाकायचं, ज्यावेळेस आपल्याला जेवायचं आहे त्यावेळेसच, नाहीतर भजी एकदम नरम होतात आणि कढीची टेस्ट काही इतकी छान लागत नाही. म्हणून जेव्हा आपण जेवणार आहोत त्या त्याच टायमाला भजी त्यामध्ये आपण टाकून घेऊ आणि असं मस्त कोथिंबीरीने सजवून घेऊ. किती सुंदर कलर दिसत आहे आणि हो, टेस्टी खूप झाली होती ही कढी. चला तर मग आता मी इकडं वाढून घेते ताट. मी सकाळीच भाजी भाकरी पण बनवलेले आहे, त्याच्यासोबत कढी आणि भाकरी. हा माझा म्हणजे खूप आवडता पदार्थ आहे. आणि कढी मा घरी मी मला आणि माझ्या मुलालाच आवडते, मिस्टरांना कढी अजिबात आवडत नाही, म्हणून माझ्यासाठी स्पेशल ही डिश बनवलेली आहे मी आज. खूप दिवसांनी कढी पकोडा खाल्लेला आहे, कारण घरी आवडत नाही म्हणून. चला तर मग आजच्या कढीची जर रेसिपी तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.